नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस कार्यकर्त्यांनी किती काम केले आणि त्यांना कोणत्या अडचणी आल्या, त्या अडचणी सोडवायला काय केले पाहिजे आदी प्रमुख प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष प्रशांत कदम आणि महिला विदर्भ अध्यक्ष माधुरी पालीवाल हे महाराष्ट्रात दौरा करीत आहेत. त्यानिमित्ताने ते आज अकोल्यात आले होते. यावेळी प्रामुख्याने अकोल्यातील महिलांवरील अत्याचारांबाबत तसेच विद्यार्थ्यांचा कॉलेज प्रवेश, त्यांच्यासाठी वसतिगृहे आणि शिष्यवृत्ती यासारख्या समस्यांबाबत विस्तृत विचारमंथन करून विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांच्या समस्या सोडवण्यासाठी प्राधान्यक्रम द्या, यासाठी पक्षाध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निर्देश असल्याचे सांगत तशा सूचना आज राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष प्रशांत कदम यांनी कार्यकर्त्यांना दिल्या. जिल्हा आढावा घेतल्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी माहिती दिली. अकोलामध्ये विद्यार्थ्यांना भेडसावणाऱ्या समस्याबाबत राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस प्रत्येक ठिकाणी धावून गेला पाहिजे, यासाठी वैभव घुगे यांची अकोला शहर अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. यावेळी शिवाजी शिक्षण संस्थेच्या वसतिगृहात झालेल्या गँगरेप आणि इतर आपराधिक घटनांबाबत त्यांनी उत्तरे दिली. विद्यार्थ्यांसाठी राज्यभर अभ्यास सेमिनार आयोजित केले जाणार असल्याची माहितीही त्यांनी यावेळी दिली. यावेळी आमदार अमोल मिटकरी यांच्यासह प्रदेशाध्यक्ष प्रशांत कदम, महिला विदर्भ अध्यक्षा माधुरी पालीवाल, महिला जिल्हाध्यक्षा रुपाली वाकोडे, प्रदेश सरचिटणीस गणेश शिंदे, सरचिटणीस सादिक खान, शहराध्यक्ष विजय देशमुख, गटनेता मनोज गायकवाड, शहर उपाध्यक्ष अक्षय बालटे आदींची प्रमुख उपस्थिती होती. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.
मी वरिष्ठांशी बोलणार आहे आता. दरेकर साहेब हे फार मोठे नेते आहेत. त्यांनी माझी लायकी काढली, माझा वकूफ काढला, मला तोंडाळ म्हटलं. मला त्याचं काही वाईट वाटणार नाही. शेवटी मी काही त्यांच्यासारखा फार मोठा व्यक्ती नाही. मी पक्षाचा मोठा पदाधिकारी पण नाही. मी एका सर्वसामान्य कुटुंबात जन्माला आलेला व्यक्ती आहे. माझी काही कोणती बँक नाही ना मी काही कुठं माझ्या काही सोसायटी किंवा पेट्रोल पंप नाही. ते फार मोठे नेते आहेत, त्यांनी माझ्यासारख्या फाटक्या माणसाला काही शिवे दिल्यास चालतात. पण आमचा प्रश्न असा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं वोट ट्रान्सफर भाजपला झालं नाही, असं जे त्यांच्या बैठकीमध्ये काल मंथन झालं. आमचा त्यांना साधा प्रश्न आहे की मग भाजपचा आम्हाला काय फायदा झाला हे तर तुम्ही सांगा. आम्ही जर चार जागा लढवल्या असतील आणि एक मित्र पक्षाला पाच जागा दिल्या, म्हणजे एकूण पाच जागा लढवल्या असतील, चार जागी आमचा पराभव कसा झाला? कारण बारामतीमध्ये जी आम्हाला अपेक्षा होती ते घडलंच नाही. आणि हे बोलल्यानंतर साहजिकपणे त्यांनी मला तोंडाळ म्हणावं, त्यांच्याकडून मी काही दुसरी अपेक्षा करू शकत नाही, म्हणून त्यांना त्यांचा अधिकार आहे. आणि भारतीय लोकशाहीमध्ये मी तुमच्या चॅनल समोर सांगतो, मला सुद्धा संविधानानं बोलण्याचा अधिकार दिलाय, हे माझं मत आहे.
माझ्या प्रांताध्यक्षांनी मला जे तंबी द्यायची होती किंवा समज द्यायची होती ती नक्की दिली, पण मी माझ्या व्यथा पण मांडल्या. साहेब म्हटलं, हे वारंवार जर तुम्ही अजितदादांना टीका करून अजितदादांच्यामुळे आमचं नुकसान झालं असा सूर तुमच्या बैठकीत काढत असाल किंवा तुमचं ऑर्गनायझर नावाचं वृत्तपत्र सातत्यानं म्हणजे एवढ्या चुकीच्या पद्धतीने लिहित असेल तर आम्ही शांत नाही बसणार. म्हणजे एखाद्याच्या संयमाला तुम्ही त्याचा कमजोरपणा समजू नका, एवढीच आमची दरेकर साहेबांना विनंती आहे. आणि त्या दरेकर साहेबांच्या भाषेत मला उत्तर देता येतं, पण मी संस्कार सोड न सोडणारा व्यक्ती आहे.
युतीत जे आहे, महायुतीत जे आहे, भाजप वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे असं वाटतं.
त्यांना त्यांचं वर्चस्व निर्माण करण्याचा अधिकार आहे, पण त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुद्धा गांभीर्यानेच घ्यावं अशी आमची त्यांना विनंती आहे की जर महायुतीमध्ये येणाऱ्या विधानसभा तुम्हाला लढवायच्या आहेत तर मग या सूर कशा करता हे तुम्ही थांबवा ना. त्याच्यामुळं जर एक संघ लढायचा तर त्यांनी एक संघ राहावं. आणि मी एवढंच म्हटलं की जर तुम्ही वारंवार टार्गेट करत असाल तर आम्ही वेगळा विचार करू, विचार करू शकतो. आम्ही आमच्या नेत्याला म्हणू शकतो ना की दादा एकच एक सातत्यानं आपल्यावर पराभवाचं खापर की अजितदादांमुळे आमचं नुकसान झालं. उत्तर प्रदेशमध्ये काय अजितदादा होते किंवा बिहारमध्ये काय अजितदादा होते, तिथं भाजपचं अधपतन झालं, त्याला कोण जबाबदार आहे? हे उत्तर तुम्ही देत नाही आणि गोल घुमवून तुम्ही तुमचे नेते सेफ झोनमध्ये ठेवता. जाणीवपूर्वक जर टार्गेट करत असाल तर माझ्यासारखा कार्यकर्ता काही शांत बसणार.
भुजबळ साहेब सध्या नाराज आहे असं म्हटलं जातं. शिवसेनेच्या संपर्कात आहेत ठाकरे.
शिवसेनेच्या काही नेत्या तर त्याबद्दल फार आनंदी आहेत आणि त्यांना असं वाटतंय की भुजबळ साहेब नाराज आहेत. भुजबळ साहेबांनी स्वतः स्पष्टीकरण दिलं की मी अजितदादांसोबत आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत शेवटपर्यंत राहणार.